नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे लाल भोपळ्याची सुकी भाजी. करायला सोपी, पटकन होणारी, कमी वेळात कमी तेलात कोणतंही वाटण न करता पौष्टिक आणि रुचकर लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी लागणार आहे पाव किलो लाल भोपळा. भोपळा बाजारातून आणल्यानंतर पाण्याने स्वच्छ करायचा आणि आता याची साल काढून कट करायचा. याचबरोबर लागेल जिरे, मोहरी, हळद पावडर, एक चमचा बडीसोप, एक चमचा किसलेलं आलं, हिरव्या मिरचीचे तुकडे आवडीनुसार, कढीपत्त्याची पानं, सहा ते सात लसूण पाकळ्या, कोथिंबीर, किसलेला ओला नारळ अर्धी वाटी किंवा आवडीनुसार, तेल, मीठ, हिंग पावडर आणि मेथ्या पावडर. इथे ओला नारळ आणि आलं जाड जाड किसून घ्यायचं किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे बारीक देखील किसून घेऊ शकता.
तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप लाल भोपळ्याची भाजी करण्याची प्रोसेस. आणि यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई ठेवायची आणि कढईत एक चमचा तेल घ्यायचं. यासाठी मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही कढई वापरू शकता. फक्त जाडबुडाची कढई घेतली तर भाजी तळाला चिकटणार नाही आणि जर का पातळ बुडाची कढई घेतली तर भाजी तळाला चिकटते. जरी भाजी तळाला चिकटली तर एका बाजूनी ती छान खरपूसही होते. आता तेल व्यवस्थित गरम झालं की यात जिरे, मोहरी, लसूण पाकळ्या, हिरव्या मिरचीचे तुकडे, किसलेलं आलं, कढीपत्त्याची पानं आणि बडीसोप घालून थोडा वेळ एकसारखं परतायचं. हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम मिडियम ते लो ठेवायची. जर का फ्लेम हाय ठेवली तर फोडणीतील जिरे आणि बडीसोप करपू शकतात. आता यातच हळद पावडर, मेथ्या पावडर आणि हिंग पावडर घालून मिक्स करायचं आणि चिरलेला भोपळा घालून एकसारखं परतायचं. आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं आणि वरती झाकण ठेवायचं. एक चांगली वाफ आली की झाकण उघडायचं आणि भोपळा एकसारखा हलवायचा. भोपळ्यात पाण्याचा अंश असतो, याचबरोबर याला मीठ घातल्यामुळे देखील भोपळ्याच्या भाजीला पाणी सुटतं आणि एवढ्यावरच भोपळ्याची भाजी अगदी व्यवस्थित शिजते. याला वरून पाणी घालण्याची गरज पडत नाही. आता जवळजवळ भोपळ्याची भाजी शिजत आलेली आहे. यात आता आवडीनुसार किसलेलं ओलं खोबरं घालून मिक्स करायचं आणि वरती झाकण ठेवायचं. भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता झाकण उघडायचं आणि भाजी एकसारखी हलवायची. भोपळा अगदी व्यवस्थित शिजलाय. यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा. आता ही तयार झालेली भाजी दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायची, कारण जर का भाजी जास्त वेळ लोखंडाच्या भांड्यात राहिली तर ही काळी पडू शकते. पौष्टिक आणि रुचकर कोणतंही वाटण न करता अगदी पटकन होणारी लाल भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.